प्रत्येक मराठी वोटरला महाराष्ट्रामध्ये आता वाटतं की त्यांचा दिलेले जनादेशला चा अपमान झाला. सगळ्या पार्टीनी, सगळे राजकारणांनी, सगळे नेता जितके आहेत, सगळे नेत्यांनी त्यांचे दिलेले जनादेशचा अपमान केला. सध्या महाराष्ट्रामध्ये जितके पॉलिटिकल अलायन्सेस किंवा पॉलिटिकल पार्टीज आहेत ते सगळे आपले रॉक बॉटम जे वोटर्स आहेत, corest of the core if you can call it, त्यांना घेऊन बाहेर पडून राहिले की कमीत कमी हे लोक तर माझ्याकरता वोट टाकणार. जे भाजपचा वोटर, जसे राज्याचा राजकारण पूर्ण anti Pawar faction, anti Pawar politics मध्ये होतं, तो जिथे जिथे अजित पवारचे उमेदवार आहेत त्यांना वोट देणार का? जेव्हा त्यांच्या मनामध्ये जास्त त्रास असतं किंवा कन्फ्युजन असतं ते लोक घरी बसतात, पण दुसऱ्याला जाऊन काही भाजपचा वोटर काँग्रेसला वोट आणि काँग्रेसचा वोटर निघून भाजपला वोट करतो असं जास्त होत नाही. उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे, शरद पवार यांचा करता सहानुभूती आहे.
भाजप जी तीनशे प्लस जातीये तिला फक्त दोनशे पन्नासच्या आत आणणं हे इंडिया आघाडीचं लक्ष आहे. असं जर का झालं की भाजप अडीचशेच्या आत आली, किंबहुना एनडीए दोनशे बहात्तरच्या आत आली आणि काँग्रेस सत्तर ऐंशी नव्वद जागांवरती गेला, तर मग हा सगळा खेळाचा पट ओपन होतो का? तुम्ही जसं म्हणालात तसं ग्राउंडवरती दिसतं. मी वैयक्तिक ऑब्झर्वेशन म्हणून हे मान्य करतो की वीस टक्क्याचा शिफ्ट काही दिसत नाहीये जेणेकरून काँग्रेसचा स्ट्राईक रेट वाढेल. पण ठराविक जागांवरती वेगवेगळ्या कारणांनी जर का काँग्रेसनं बाजी पलटवली, थोड्या जागा वाढवल्या, तर मग हा खेळ पुन्हा ओपन झाला असं वाटतं का? आणि भाजपला बहुमताच्या अलीकडे रोखणं एवढं गरजेचं आहे का इंडिया आघाडीला, तेवढं पुरेसं आहे का?
माझे जुने सहयोगी होते जे आता आता राजकारणामध्ये गेले, काँग्रेसचे नेते होऊन गेले, योगेंद्रजी, त्यांच्याशी मी एक कार्यक्रमात होता, त्यांना मी विचारलं की काय तुमचा बेस्ट केस सिनेरिओ काय? त्यांचं म्हणणं होतं की आम्ही लोक भाजपला दोनशे पन्नास वरती थांबूया आणि एनडीए ला दोनशे सत्तरच्या खाली थांबूया, किंवा म्हणजे नाही, मेजॉरिटी पण येऊ शकते एनडीएसी, पण कमीत कमी भाजपाला स्वतःचा मेजॉरिटी नाही मिळणार.
हम्म.
आणि ते त्यांचा बेस्ट केस सिनेरिओ होता. आणि त्याच्यामध्ये काय होणार, त्यांची नैतिक विजय होणार.
Right.
जेव्हा राहुल गांधीचे जे सगळ्यात जास्त सगळ्यात त्यांचा समोर संघात भारत जोडो यात्रा करणारे अँटी बीजेपी कम्प्लिटली योगेंद्र यादव जेव्हा हे म्हणतात, त्यांचा बेस्ट केस सिनेरिओ फक्त इतकं आहे किंवा भाजपला स्वतःची मेजॉरिटी येऊ देऊ नको.
हम्म.
ते आम्ही त्यांचा पूर्ण असं आहे आकलन आणि टार्गेट असं आहे. म्हणजे मी मी ते त्याच्यावरती विश्वासही केला. मी असं तुम्हाला विचारतो, suppose it had happens, what will change in that?
Right.
आणि दुसरा माझा प्रश्न, गेल्या वीस वर्षामध्ये भारताचे जनादेशमध्ये सेंट्रल किंवा लोकल हा कोणता जनादेश तुम्हाला असं वाटतं जे हंग पार्लमेंट किंवा हंग असेंब्ली सारखा आला होता?
राईट.
इनफॅक्ट दहा वर्षामध्ये तर ट्रेंड हा आला आहे की ज्याला लोक मेजॉरिटी देतात व्यवस्थित देतात, कुठेही दिली तरी.
येस.
आता आणखी महाराष्ट्रामध्ये मेजॉरिटी दिली तरी काही याची गॅरंटी नाही ना की लग्न कोणाचं झालं आणि हनीमून कुठे आहे आपल्याला कळत नाही महाराष्ट्रामध्ये.
राईट.
तर ती महाराष्ट्राचं दुर्भाग्य दुसरा, मी महाराष्ट्राला अगदी बास्केट केस सध्या करतो, महाराष्ट्रावरती आपण बोलू. पण पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये पण एकच हंग असेंब्ली सारखी आली होती फोर्टीनची, जेव्हा जे चार पार्टी होती सगळे आपले आपोआप स्वतःचा जनादेशवरती उभे होते.
Yes. सर, मला आता महाराष्ट्रावरती यायचं आहे आणि हाच प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रात कदाचित खूप क्लोज फाईट्स आहेत, पक्ष फुटले, जिथं वेगळी राजकीय घडामोडी गेल्या पाच वर्षात घडल्यात आणि मग आम्ही महाराष्ट्रातले लोक महाराष्ट्राच्या नजरेतनं देशांच्या निवडणुकांकडे बघतोय का आणि त्याच्यामुळे मग आम्हाला देशात काहीतरी वेगळं घडतंय असं वाटतं का, किंवा आमचं इंटरप्रिटेशन त्याच्यामुळे बायस्ड होतंय का? तुमचं महाराष्ट्राचं आकलन विशेषतः काय?
महाराष्ट्र कन्फ्युजिंग आहे माझ्याकरता, का की महाराष्ट्र एकमात्र राज्य आहे पूर्ण भारतात जिथे क्लोज कंटेस्ट आहे तरीही टर्नआउट मध्ये ड्रॉप झाला. एकमात्र आहे, दुसरा कोणताही राज्य असं नाहीये जिथे क्लोज कंटेस्ट आहे आणि टर्नआउट मध्ये ड्रॉप झाला.
हा, ओके.
तर क्लोज कंटेस्ट मध्ये टर्नआउट ड्रॉप झाला त्याचं कारण दुसरं आहे. कारण असं आहे, एक ऍव्हरेज जे मराठी मतदार, ऍव्हरेज सामान्य, त्याला ह्या इलेक्शन मध्ये उत्साह नाही आहे. जे एक दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे आम्ही लोक बघून राहिलो, प्रत्येक मराठी वोटरला महाराष्ट्रामध्ये आता वाटतं की त्यांचा दिलेले जनादेशला चा अपमान झाला. सग-, सगळ्या पार्टींनी, सगळे राजकारणांनी, सगळे नेता जिथे आहे, सगळे नेत्यांनी त्यांचे दिलेले जनादेशचा अपमान केला, व्यवस्थित अपमान केला.
राईट.
कोणीही कोणतीही पार्टी त्याच्यामध्ये अपवाद नाही.
ओके.
तर ते जे सेंटिमेंट, ते जे इमोशन आहे ना की माझे वोटचा अर्थ काय, मी ह्यांना वोट दिला, इलेक्शन रिझल्ट नंतर त्यांचं सांगत गेले, मी त्यांना वोट दिला, इलेक्शन नंतर यांचं सांगत, ते जनादेशचा अर्थ काय? आणि इतकं विचित्र केलं की जे लास्ट गेल्या दोन तीन चार दशकांची जे आयडिओलॉजिकल आणि पॉलिटिकल ग्रुपिझम आणि लाईन होती ती सगळी गडबड झाली. तर आयडिओलॉजीचा काही अर्थ आहे का महाराष्ट्रामध्ये आता? हिंदुत्व आयडिओलॉजीचा काही अर्थ आहे का? जेव्हा उद्धव ठाकरे काँग्रेस बरोबर गेले किंवा भाजपने अजित पवारला सांगात घेतलं, बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचं जे जे पूर्ण पॉलिटिकल लाईन होती महाराष्ट्रामध्ये सेक्युलर आणि हिंदुत्व पॉलिटिक्स हीच लाईन मेजर होती ना, मेजर लाईन होती.
हम्म. करेक्ट.
काँग्रेस आणि शिवसेना संघात गेले, आता काय आहे, फक्त इतकंच राहून गेलाय की काँग्रेस आणि भाजपा संघात येऊन एकदा त्यांना पण गव्हर्नमेंट फॉर्म करायची महाराष्ट्रामध्ये, हाच राहून गेलाय ना. तर एक ऍव्हरेज वोटरला कशासाठी उत्साह येणार? ते हे जे टर्नआउट अगदी गेला तर महाराष्ट्रामध्ये माझा जे इंटरेस्ट आहे आता दुसऱ्या कारणाने, माझा असं मत आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जितके पॉलिटिकल अलायन्सेस किंवा पॉलिटिकल पार्टीज आहेत ते सगळे आपले रॉक बॉटम जे वोटर्स आहेत, corest of the core if you can call it, त्यांना घेऊन बाहेर पडून राहिले की कमीत कमी हे लोक तर माझ्याकरता वोट टाकणार नो मॅटर what. तर जे चार तारखेला तुम्हाला जे महाराष्ट्रामध्ये जे रिझल्ट येणार ते आपल्याला बेस लाईन सांगणार पुढच्या विधानसभेचे चुनाव की हे जे सहा पार्टी आहे, हे जे सहा पार्टीचा पूर्ण दोन अलायन्स आहे त्याच्यामध्ये आणि सातवा ते ते आपला आंबेडकर साहेबचा, ह्यांचा कोर वोट ग्राउंड काय आहे, रॉक बॉटम काय आहे.
ओके.
तर महाराष्ट्रामध्ये सध्या म्हणजे एका दोन राज्य आहे जिथे खूप जोरदार चुनाव आहे. एक जोरदार चुनाव पश्चिम बंगाल, तिथे आहे की मॅक्सिमाइज किती होऊ शकतं टर्नआउट आणि इम्पॅक्ट, आणि एक महाराष्ट्र. महाराष्ट्र राजकारण रॉक बॉटम राजकारण आहे की आम्ही बघूया की हे रॉक बॉटम म्हणजे सपोर्ट बेस काय आहे आपला. तर हे दोन एक्स्ट्रीम आहे आणि दोघांचा अर्थ वेगळा आहे आणि दोघांचं आपला भविष्याकरता इंडिकेटर पण वेगळे असणार.
सर, तुम्ही भाजप विरुद्ध काँग्रेस लढतींविषयी बोललात. महाराष्ट्रात सुद्धा जरी चारही पक्ष फुटलेले असले तरी भाजप मात्र कॅटेगरिकली बहुतांश ठिकाणी काँग्रेस विरुद्ध लढतंय. भाजपनं आपल्या लढती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध होऊ दिलेले नाहीत. मग जो डेटा तुम्ही सांगितलात की जे भाजपच्या जिंकण्याचं मर्म आहे तोच पॅटर्न महाराष्ट्रात फॉलो होईल का? आणि भाजप विरुद्ध काँग्रेस लढतींमध्ये देशासारखंच महाराष्ट्रात घडेल का काही वेगळं घडेल, काय वाटतंय?
नाही, पॅटर्न तर आम्ही लोकांनी आधीच सांगितलं होतं तुम्हाला ट्रॅकरमध्ये की दोन वोट बँक मध्ये भयंकर कन्फ्युजन आहे. पहिला वोट बँक उद्धव बाळासाहेब ठाकरेचा वोट बँक, तो हिंदुत्वाचा जे कोर वोट आहे तो नो तो नरेंद्र मोदीचा अगेन्स्ट जाऊन नरेंद्र मोदीचा पराभव करता काँग्रेसला वोट देणार का तो बाळासाहेब ठाकरेचा जे ओरिजिनल कोर वोट आहे, जे सध्या जिची सहानुभूती उद्धव ठाकरे संघात आहे, केमिकल लोचा आहे की नाही तिथे? दुसरा मी विचारला होता, जे भाजपचा वोटर जसे राज्याचा राजकारण पूर्ण anti Pawar faction, anti Pawar politics मध्ये होतं, तो जिथे जिथे अजित पवारचे उमेदवार आहेत त्यांना वोट देणार का? केमिकल लोचा आहे की नाही? हे लोक वोट नाही देणार दुसऱ्याला तर घरी बसते, हे असू शकते, पण दुसऱ्याला स्विंग होणार नाही.
येस.
माझा जे अनुभव म्हणतं, लोक खूप जास्त महाराष्ट्राचे किंवा पुणे भारत, आपण भारताचे पॉलिटिक्समध्ये एका डायरेक्शननी दुसऱ्या डायरेक्शनला स्विंग पुष्कळ जास्त होत नाही.
हम्म, हम्म.
जे आहे ते आहे. जेव्हा त्यांच्या मनामध्ये जास्त त्रास असतं किंवा कन्फ्युजन असतं, ते लोक घरी बसतात, पण दुसऱ्याला जाऊन काही भाजपचा वोटर काँग्रेसला वोट आणि काँग्रेसचा वोटर निघून भाजपला वोट करतो असं जास्त होत नाही. दिल्लीमध्ये होतं, पण ते पण लोकसभा टू लोकसभा नाही, विधानसभा नाही लोकसभा ह्याचा स्प्लिट वोट असतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण लोकसभे टू लोकसभा, विधानसभा टू विधानसभा असं ते ते स्विंग होत नाही.
राईट.
तर टर्नआउट ड्रॉपचं कारण हा, हे जे केमिकल लोचा झालंय ना पूर्ण, त्याच्या कारणाने लोकांचं मनमध्ये खूप त्रास झालाय, ते लोक बाहेर येत नाही.
हम्म. राईट.
जे तुम्ही विचारलं तो प्रश्न काँग्रेस वर्सेस भाजप, ते डिझाईन केलेलं आहे त्या लोकांनी, भाजपच्या लोकांनी, आणि त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे की या प्रश्नावरती टर्नआउट आमचं सांगत येणार.
हम्म.
उद्धव ठाकरेला पण माहिती आहे भाजपचा अगेन्स्ट कंटेस्ट करणं करण्यामध्ये त्यांना त्रास आहे, तर उद्धव ठाकरे शिंदेचा समोर चान्स घेणार, ते त्यांचं असं आहे. उद्धव ठाकरे Sena will take chance against Shinde Sena, Sharad Pawar will take chance against Ajit Pawar, पण शरद पवार आणि Uddhav Thackeray will not take chance against B J P, B J P will not take chance against Sharad Pawar आणि uddhav Thackeray.
हम्म. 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 सर, तुम्ही म्हणताय त्याला अनुसरून एक पर्सनल ऑब्झर्वेशन असं दिसलं की महाराष्ट्रात काही ठिकाणी, विशेषतः तुम्ही जो उल्लेख केलात पहिल्या फेजच्या ओव्हर अनालिसिस नंतर असं एक वातावरण तयार झालं की अरे मोदी परत येत नाहीयेत, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जिथं आपण भाजपचे बॅस्टन म्हणतो तिथले मतदार सकाळ सकाळी बाहेर पडत होते. विशेषतः बारामतीमध्ये भाजपच्या लोकांचं व्होट ट्रान्सफरही होताना दिसलं राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवारांच्या. तर असं काही झालंय का की पहिल्या फेजच्या ओव्हर अनालिसिसमुळं भाजपचा कोर वोटर नरेंद्र मोदींना जिंकून देण्यासाठी ओव्हर ऍक्टिव्ह झालाय किंवा पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालाय आणि त्याचा फायदा भाजपला होताना दिसतोय का?
नाही, मी मी त्याचा ट्रेंड असं मी एक्झिट पोलनी असं सांगू शकत नाही त्या कारणाने, पण मी त्याची त्याची जी सायकोलॉजी आहे त्याच्यामध्ये मी आम्ही आम्ही सध्या दोन केमिकल लोचांचं डिस्कस केलं ना, त्याच्यामध्ये हा दुसरा वाला मी प्रश्न विचारला होता त्याचा उत्तर तुम्ही देऊन राहिले की उद्धव ठाकरेचा वोटर इतकं होणार का की आम्ही हा विषपान करूया, विषवमन करूया, पण आम्ही नरेंद्र मोदीचा पराभव करता आम्ही काँग्रेसला वोट देऊ.
हो. हम्म.
का की मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा समर्थक आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मला म्हणतात की सध्या तुम्ही काँग्रेसला वोट करा, नरेंद्र मोदीला वोट करू नको. भाजपचा की आम्हाला आवडत नाही, पण नरेंद्र मोदीचा प्रश्न आहे, आम्ही वोट देऊया.
सर, पेनल्टीमेट प्रश्न, महाराष्ट्रात सगळेजण खूप फाईट देत आहेत, पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढवत आहेत, जवळपास प्रत्येक नेत्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. तुम्हाला काय वाटतं, या निकालांचे परिणाम महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षावरती आणि त्यांच्या नेतृत्वावरती, मग ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, Devendra fadanvis असतील, काय होईल? अर्थात एक आणि चार जूनला आपल्याला एक्झिट पोल आणि निकालानंतर अधिक कळेल, पण आजच्या घडीला तुम्हाला काय वाटतं?
माझं असं मत आहे किंवा आकलन आहे की चार तारखेला जे काही येणार त्याला आपण रॉक बॉटम परफॉर्मन्स सारखा बघून त्याला अनालाइज केलं तर ठीक आहे. पण तो जे काही जे काही जनादेश चारला येणार महाराष्ट्रामध्ये, त्याला सहा महिन्याच्या नंतर विधानसभेच्या वेळेला त्याचा काही होणार, त्याचा सारखा काही प्रिकर्सर घेऊन त्याला असा विचार करायचा नाही, ते चुकीचं होणार.
ओके.
का की विधानसभेच्या वेळेला वेगळे इक्वेशन येणार, लोकसभेच्या वेळेला वेगळे इक्वेशन येऊ शकतात. उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे, शरद पवार यांचा करता सहानुभूती आहे, हे अकाट्य तर्क आहे. लोकसभेच्या वेळेला ते सहानुभूती दिसेल का वरती हे प्रश्नचिन्ह आहे.
ओके.
पण जे चार तारखेला आपल्याजवळ जे काही निवडणुकीचे फायनल आउटकम येतात त्यावेळेला आम्हाला लोकांना हे कळेल की इथे बेसलाईन काय, बॉटम लाईन काय, आणि त्याच्यानंतर याच्यावरती हे लोक आपला विधानसभेचा कॅम्पेन कसं उभं करू शकतात त्याला आपल्याला रोडमॅप दिसेल त्याच्याकडे.
सर, शेवटचा प्रश्न, चार जूनला आम्ही कुठल्या शॉकसाठी तयार राहायचं आहे का? का जे ओपिनियन पोलमध्ये दिसलं, जे तुम्ही बोलताय त्याच्या इनलाईनच रिझल्ट असणार आहे? काय वाटतंय तुम्हाला?
जे टर्नआउट आहे, टर्नआउटची अनालिसिस मध्ये जितका मला कळतं, दोन हजार चारचा टर्नआउट अनालिसिस आणि दोन हजार सव्वीसचं टर्नआउटचं अनालिसिस करून मला असं वाटत नाही की पुनरावृत्ती होणार, का की ती तशी पुनरावृत्ती बावीस टक्केचे जे स्विंग तुम्हाला सांगितलं तसं असलं असतं तर आपल्याला दिसलं असतं, आपल्याला बाहेर दिसलं असतं, लोकांमध्ये दिसलं असतं.
राईट.
त्यात इतका बावीस टक्क्याचं मुवमेंट असतं ना काँग्रेस टू बीजेपी आणि बीजेपी टू काँग्रेस, त्याप्रमाणे काहीतरी झालं असतं तर we would have been observing, it would have been on on the face. असं तो दिसत नाही. मग बियॉन्ड that काय होऊ शकतं, let's see. I mean.
योगेंद्र यादवचे जे नंबर आहे त्यांचे कन्झर्वेटिव्ह, एका जागे एका लाईनवरती योगेंद्र यादव आणि दुसऱ्या लाईनवरती अमित शहा, आणि आम्ही दोघेही मध्ये मध्ये कुठेतरी आहे. <laughs>
सर, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही एवढ्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ दिलात. आपण एक्झिट पोलचे नंबर्स बोलू शकत नाही एक जूनच्या आधी, पण तुमचे इन्साइट्स आम्हाला समजले, त्यातूनही खूप गोष्टी कळल्या. निकालानंतर पुन्हा एकदा बोलायला आवडेल, पण आज इथंच थांबूया. खूप खूप आभार, धन्यवाद.